चोरांना पाठीशी घालणाऱ्या आरसीएफचा कोण म्हणता देणार नाही. चोरांना पाठीशी घालणाऱ्या आरसीएफचा तुम्ही कोण आहे साहेब? साहेब कुठे आहे? साहेबांना बोलव ना भारी, ती एवढे लोक कसे येणार सांगा आतमध्ये? कुठे आहे साहेब? ये. साहेब, आपल्याकडे अ, कुठला कुठला विभाग येतो रेल्वे स्टेशन, रेल्वे म्हणजे पोलीसमध्ये आपल्याकडे म्हणून?
रेल्वेचा विभाग माझ्याकडे राजापूर ते पेडणे.
पेडणे. तिथे सगळे म्हणजे रेल्वेच्या प्रॉपर्टीची ही झाली जबाबदारी आहे. चोरी झाली तर कोणी करायची?
जबाबदारी. चोरी झाली की कंप्लेंट जाते ना, तेव्हा माझ्याकडे जेव्हा कंप्लेंट येते त्यावेळेला मी ॲक्शन घेतो.
आणि कंप्लेंट नाही आली तर?
कंप्लेंट नाही आली तर मला कसं माहीत पडेल?
हा, आता ही एक आम्ही कंप्लेंट दिली आहे तुम्हाला, तुमच्या नावाने रजिस्टर केलेली बघा, त्यांच्या नावानेच केली ना?
नाही, ते बेलापूरला केली, रत्नागिरीला.
कंप्लेंट कोण आहे, कोण करणार आहे?
हे हे स- हे तो
नाही.
इकडे या, समोर या तुम्ही.
हॅलो.
हां.
तुम्ही कंप्लेंट केली का?
हो.
ही कुठे केली तुम्ही?
ह्याला पाठवलेलं आहे का बेलापूरला पाठवलं.
बेला बेलापूरला.
बेलापूर.
बेलापूरला. बरं, तुम्हाला माहिती,
नाही, त्याच्या आधी नाही त्याच्या आधी स्थानिक नाही त्याला विचार, त्याच्या आधी तुम्हाला इंटरव्ह्यू करतो.
एक मिनटं, तुम्हाला माहिती होतं का की कणकवलीच्या अंडरमध्ये आपलं जे कुडाळ सेक्शन आहे ते येत आहे?
नाही, त्याला
माहिती नव्हतं.
नाही नाही, माहिती नाही.
नाही नाही पण तुमच्या रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही ते भेटलात ना?
माहिती घ्यायला पाहिजे.
रेल्वेवाल्यांना भेटलात ना साहेब?
हो.
बरं साहेब, ते जाऊ दे.
त्यांचा ते झेंडा पकडा ना कुठेतरी.
एक मिनिट, हां बोल.
हां, व्यवस्थित बोला. हां, तुम्हाला माहिती नव्हतं की मी इथे बसतोय?
हं.
नाही नाही नाही
नाही नाही.
बरं, मग आता माहिती नसल्यावर मी
नाही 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 साहेब.
नाही साहेब, साहेब एक मिनिट, मी मी एकच मिनिट बोलतो साहेब.
हळूहळू आरामशीर घ्या.
ही तुमची साहेब, ही तुमची फाईल आहे.
हां, हो,
ही आता नेऊन कोण रिक्षामध्ये ठेवली समजा, याची कंप्लेंट मी द्यायला पाहिजे की तुम्ही द्यायला पाहिजे?
बरं. माझ्याकडनं गेली तर मी
कर्मचारी कर्मचारी कर्मचारी
हो, फाईल कोणाची?
माझी
रेल्वे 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 कर्मचारी.
मग कोणी कंप्लेंट द्यायला? मी द्यायला पाहिजे, तुम्ही द्यायला पाहिजे?
माझ्याकडे कंप्लेंट येईल तेव्हा ना सर.
हो, पण कोणी दिले रेल्वे
हो, तुमची फाईल गेली घेऊन,
तुमची
रेल्वे
फाईल आता रेल्वे रिक्षेमध्ये गेली तर कंप्लेंट कोण करणार?
फाईल आहे ना, फाईल तुमची आहे, तुमच्या वस्तूंची चोरी झाली.
हे हे साहेब, हे आता पोल दिसत आहेत ना साहेब.
एक मिनिट, ओरडू नका, ओरडू नका ना.
ओरड खरं ओरडणं म्हणजे काय?
ओरडू नका म्हणजे तुम्हाला सांगत नाही मी, ओरडू नका म्हणजे काय?
नाही, तुम्ही
आम्ही काय गावणार आहोत?
ओरडू नका म्हणजे काय? त्याला तुम्ही उलट विचारताय,
चोरी झालेली आहे तुमच्या
कोणाला?
प्रश्न
वस्तूंची चोरी झाली आहे.
त्याला उलट विचारताय, प्रश्न विचारताय.
तो उलट तुम्ही त्याला शाबासकी द्यायला पाहिजे.
तुम्ही चोरी घेतली पाहिजे,
तुमची
हो, एक
तुम्ही चोरी घेतली पाहिजे तिथे.
शाबासकी
ओरडू काय, ओरडू काय?
लक्षात घ्या, तुमचे जे सावंतवाडीचे जे
तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे त्याला.
आणि त्याला काय त्याला काय धमकी देता काय?
मांजरेकर म्हणून
त्याला धमकी देता काय?
काय सांगताय तुम्ही? पैसे घेताय की ह्याच्यासाठी घेताय?
ओरडू नका म्हणजे काय?
नाही नाही
ओरडू नका म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी
नाही नाही, तुम्ही शांत बोला ना सर.
ओरडू नका म्हणजे काय? नाही, शांत बोला म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी तुम्हाला कशा ठेवलाय?
त्याला तुम्ही उलट प्रश्न विचारताय. नाही नाही, शांत बोला नाही, आमचा आवाज तसा आहे, आम्ही तिथे आलेलो
प्रॉपर्टी ठेवलाय ना.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे साहेब, तुमचा आवाज आहे ना.
आंदोलन आहे. नाही, तुम्ही आता ही चोरी केलेली, हे हे रूल कुठले आहेत? आणि आण जरा इकडे बोर्ड आणतो.
हे रेल्वेचे नाहीत का?
हे हे रूल कोणाचे आहेत सांगा. हे रूल कोणाचे आहेत? हे हे रेल्वेचे रूल आहेत की कोणचे आहेत सांगा बघूया.
तुम्ही एक्सपर्ट ओपिनियन आहे का?
नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला रे- मी एक्सपर्ट ओपिनियन.
मग चालेल, मग हे तुमच्या खोर रेल्वेचे आहेत की नाही सांगा बघूया.
ठीक आहे, कदम साहेब कुठे आहेत? कदम साहेबला बोला.
कर्मचारी.
तिथे सावंतवाडीचे की नाही जेई की नाही मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी येऊन गेलेत.
तुम्ही आता चला आमच्यावर, चला तिथे.
हे बघा, माझ्याकडे कंप्लेंट जर आली असती,
हा नाही, आता तुमच्याकडे कंप्लेंट आम्ही
मांजरेकर
माझ्याकडे नाही आली.
करतो, आता कंप्लेंट करतो, आता कंप्लेंट करतो. आता ही ही कंप्लेंट करा तुम्ही.
हो, करा ना, करा ना.
चला, ही ही कंप्लेंट तुमच्या यांचं नाव लिही बघूया, यांचं वरती नाव कोण जरा नितीन,
हो, माझं नाव लिहा, सगळं काही करा.
आजच्या पोलिसांना कंप्लेंट
यांच्यावर नाव लिही बघूया, यांचं नाव लिही. तुमचं नाव काय?
म्हणून तयार नाही.
राजेश सुरवाडे.
राजेश सुरवाडे, इन्स्पेक्टर आरपीएफ, यांच्या नाव कंप्लेंट आहे. आता तुम्ही सर्वसामान्य माणसं, त्याला न्याय मिळत नाही.
दे दे कंप्लेंट. ते नाव ओळख नाव रिपोर्ट आणि ते.
तो तुमच्या सुमोठं तुमच्या प्रॉपर्टीची ऐका तरी, तुम्हाला पगार एक एक लाख रुपये पगार तुम्हाला देत आहे सरकार, रक्षण करणे करताना.
अहो, मी त्यांच्या त्यांच्या फेव ऐका ना तुमच्या. अहो, तसं काय बोलताय तुम्ही एक एक लाख?
नाही नाही, पगार नाही मिळत तुम्हाला. ओ सरकारने तुमचे रक्षण, ओ फेवर नाही नाही, तो सर्वसामान्य माणूस
अहो, असं काय बोलताय? मी त्याच्या फेवर मध्ये बोलतोय.
हो, पण सगळ्या
अहो, मी हे म्हणतोय की
एक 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 एक
त्याची प्रॉपर्टी
हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे,
महिना न्याय बघतोय, एक महिना न्याय
नाही हो, त्याची
त्याची प्रॉपर्टी नाही
बघतोय तो,
प्रॉपर्टी नाही का?
आहे.
का नाही माझ्याकडे आली?
एक महिना न्याय बघतोय तो.
हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे, त्याची प्रॉपर्टी नाही आहे ती
हो साहेब, तुमचे
अरे, माझ्याकडे जर आली असती,
ती तुमची
नाही नाही
ठीक आहे ना, मला माहिती असतं ना.
प्रॉपर्टी आहे.
तुमच्याकडे येऊन द्यायला
हो.
मला काय स्वप्न पडलं का?
मला सांगा,
चालेल, मग तुम्हाला स्वप्न पडेल ना, पुढच्या वेळी स्वप्न पडेल का कंप्लेंट करणार ना?
तुमच्या विभागा तुमच्या विभागाकडे पाठवली ना,
मला स्वप्न पडलं का?
ठीक आहे ठीक आहे, स्वप्न
आम्ही आता उचलून
मला
पडेल, बघूया.
तुमच्या विभागाकडे पाठवली.
बोलतो.
सांगायला पाहिजे होतं तुम्ही. मग जर मी कारवाई नसती केली तर मग जे जे म्हणसाल
नाही नाही
मग कोणाकडे तरी कारवाई केली ना.
हो, पण तुमच्या विभागाकडे पाठवली.
माझ्याकडे
आता
ओ साहेब
कंप्लेंट
तुमच्याकडे मग कोणाकडे तरी
लक्षात घ्या. ओ
ज्या
केली
साहेब साहेब
दिवशी,
ना.
त्याची जबाबदारी
साहेब साहेब, नाही नाही
एक मिनिट थांबा, एक
नाही काय?
नाही तुम्हाला हा इकडे आहे.
मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हा थांबा थांबा, बोला बोला बोला.
माझ्याकडे ज्या दिवशी झाला, जसं मला माहीत पडलं त्या दिवशी मी लगेच इमिडिएटली स्पॉटवर गेलो,
गेलो, हा गेलो.
गेला, वा वा वा, म्हणजे माहिती पडलं.
बिलकुल गेलो,
हा, पुढे पुढे काय,
मग तुम्हाला विषय माहिती आहे.
यांच्या घरी गेलो.
पुढे काय आलं, पुढे काय आलं,
हा हा हा
ऐका एक मिनिट, यांना कॉल केले.
पुढे काय झालं?
हा
नाही, मला कॉल नाही केला.
हा, थांबा थांबा थांबा.
माझ्याशी कॉन्टॅक्ट, एक मिनिट नका, माझ्याशी कॉन्टॅक्ट झालेला नाही तुमचं.
सगळ्यांच्या स्टोरी माहिती आहे.
जर झालं
तुमच्या
नाही नाही, जरा एक मिनिट
ए, जरा एक मिनिट,
तुमच्या
माझ्या घरी विचारलं, नंबर
एक मिनिट,
तुमच्या
दिलाय.
ओ एक एक हा, पुढे पुढे गेला.
मिसेसनी सांगितलं तुम्हाला मी आलेलो?
हो, नाही, नाव नाही सांगितलं.
हा, पुढे.
नाव नाही सांगितलं, पण रेल्वे अधिकारी आले हे सांगितलं.
ओ थांबा हो.
हो, बरोबर आहे.
पुढे पुढे
दुसऱ्या वेळेस पण आमचे रेल्वे अधिकारी गेले, त्या वेळेला सुद्धा यांना कॉल केला, यांनी बिलकुल कॉल उचलले नाही.
काय झालं तिथे साहेब गेल्यानंतर? काय गेल्यानंतर
नाही नाही उचलले.
तुम्ही स्पॉटवर
पुढे पुढे तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं सांगा.
का? पण मी काय करणार त्यावेळेला?
ते ते ड्रायव्हिंग
स्पॉटवर गेला नाही त्या?
तुमच्या वस्तू हो साहेब,
करतात, ते बाहेर होते, मुंबईला होते.
अच्छा, रेल्वेच्या ज्या वस्तू आहेत ते तिथे मला सापडले नाही. मला जर तिथे सापडले असते, मी म्हणतो मी त्या माणसाला बिलकुल समोर आणलं असतं. का नसतं आणलं?
तुमच्या विरुद्ध गेले की नाही गेले?
कारण मला जर मला जर रेल्वे प्रॉपर्टी तिथे सापडली असती,
तुम्ही पहिल्या
मी तुम्हाला काय विचारतोय, मी तुम्हाला काय, तुम्हाला ज्या दिवशी पत्र मिळालं ते ते वाट बघत राहणार की काय?
हे बघा, हा हम्म. तर नाही नाही,
तुम्ही ने-
तुम्ही
ज्या दिवशी
नेऊन जाणार, ते वाट बघत राहणार, तुम्ही
ग्रामपंचायत कशा गेला?
मला नाही मिळालं, मी ते सांगतोय, मला
येणार आणि ते त्याने काढून नेले ना.
नाही नाही आप्पासाहेब तुम्ही काय ऐकताय?
माहिती मिळाली, आता मिळालं ना, आता मिळालं ना.
मगाशी सांगितलं की आम्ही पत्रावली, आता लगेच आता म्हणजे हे जाऊन आले.
बरं, हे साहेब,
मग
नाही नाही, ज्यावेळी ते जेई मांजरेकर म्हणून जेई आले त्यावेळी ते तिथे होते, सर्व ह्या होती व्यवस्थित तिथे.
हे साहेब, हे साहेब रेल्वेचे नाही. कोण
हा हा
कोण कोण मांजरेकर म्हणून जेई
ते मांजरेकर
अरे काय एक नाही
सावंतवाडीचे
लावा
नाही
गेले तिथे.
पुढे ओपन करा.
नाही तुमका उपरकर साहेबांनी तुम्हाला स्टोरी काय सांगितलं माहिती आहे? हे रूल होते ना, हे नगरपालिके, हे ग्रामपंचायतीचे हे रूल त्यांच्याच ह्या केलाय आणि ते लावल्याने त्याचं बिल काढल्याने आणि नंतर मग ह्यांनी ह्यांनी हालचाल
बिल पण बिल पण काढलं, बिल काढलं. ठीक आहे ना साहेब, पण मी जेव्हा जातोय, जेव्हा मला माहिती मिळ- मिळते त्या वेळेला नाही राहत ते.
नाही साहेब तुमचं म्हण
साहेब, तुमच्या प्रॉपर्टी चोरी झाली तर तुम्हाला समजेल तुमच्या
साहेब साहेब हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
कसं समजेल?
प्रॉपर्टी कसं समजणार?
हो साहेब, मग मग साहेब तुम्ही गेला कशाला तिकडे?
म्हणजे आता इथे तुमच्याकडे
मग तुम्ही गेला कशाला, गेला कशाला सांगा तिकडे?
बरं, मी काय म्हणतो, तुम्ही मला जसं हे पत्र दाखवलं
ते असतात त्याची बंगले आहे ती
मग तुम्ही मग तुम्ही काय तुमचं इन्व्हेस्टिगेशन
मला, मग
बंगले आहे. हो,
काय ते सांगा बघूया.
मी गेलो ना.
साहेब, इथले सगळ्या वस्तू तुम्ही काय
तुमच्या इन्व्हेस्टिगेशन काय सांगा ना. साहेब नमस्कार.
हाँ, अ, मैं वैभव नाईक बोल रहा हूँ, ex M L A from Sindhudurg. हाँ साहब, क्या हुआ, अपना कुडाल का जो रेलवे ये है ना, उधर से आपने अ, जो रेलवे रूल के रहते हैं, जो एक्सपायर होते हैं रेलवे रूल, उसके उसको कट करके एक ग्राम पंचायत ने अ, खुद का स्मशान भूमि का शेड बनाया. ये उधर के लोगों ने, जो लोग थे, उन्होंने सुमोटो तकरार की कि वो ये ये रेलवे के हुआ और उसका पैसा दो लाख रुपए रेलवे से, ग्राम पंचायत से निकल गया. और बाद में कंप्लेंट करने के बाद इधर अपने जो सुरवड़े साहब है उनके, वो उधर विजिट किया, मगर उधर विजिट करने में सुरवड़े और उधर की जो लोकल कदम है और कोई लोकल लोग है, उन्होंने उनको ये दिया कि ये रूल अभी वो आप निकाल के लेके जाओ, नहीं तो कंप्लेंट होगा. फिर वो लोगों ने वो रेलवे रूल रेलवे कट करके लेके गए. और अभी अभी गूगल गूगल का जो गूगल का फोन किया ना, गूगल से नकाशा से, गूगल मैप से
नाही, हसू नका, खरं आहे ते, खरं आहे, मी सांगतो.
इमेज इमेज देण्याचा
इमेज से फोटो निकाला ना, उसका डेट है पहले का, तब ये रूल थे. अभी सुकटे साहब का ये क्या है, इधर के जो सुरवाड़े है ना, उनका ये ऑब्जेक्शन है कि रेलवे के रूट मैं एक्सपीरियंस नहीं हो, पर हमको तो इधर जो सौ लोग इधर खड़े हैं उनको तो लग रहा है कि ये रेलवे के है और रेलवे के रूट, हाँ, इसलिए आप उस, और इधर से बहुत उस, इसका आर्थिक बहुत ये हुआ है,
सुरुवात. हॅलो. हॅलो. आहे का सर? रेल्वे स्टेशनच्या
करप्शन हुआ है.
थांब, दोन मिनिटं थांब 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 थांब.
और हर दिन यह भी उन्होंने बल्कि रेलवे के रूल हम एक साल में साल में एक बार देखते हैं. अभी ये तो चोरी हुआ है, उनका पैसा निकाला है, तो हम सुमोटो तकरार करें, आपके रेलवे की राष्ट्रीय संपत्ति है, हम सुमोटो तकरार करें कि रेलवे की संपत्ति की चोरी हो गई है. तो हाँ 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 बराबर है.
इन्व्हेस्टिगेशन करा ना, कुठे गेले ते.
नहीं फिर नहीं नहीं सब समझो साहब, इंजीनियरिंग वाले उसमें इन्वॉल्व है तो क्या करेंगे?
इंजिनिअरिंग गेले, इंजिनियर आहे म्हणून साहेब
नहीं नहीं, रे, रेलवे का ही है ना, वो बोल रहे हैं ना रेलवे का भी ये कदम है ना इधर, तुम्हारा ये क्या है, S S S S कोई कदम है जो ये, हाँ वो, वो बोल रहे हैं ये रेलवे के ही है, मगर अभी वो निकाल के गए.
P W D.
भंगार भी बेच डाला.
हाँ हटा लिया. नहीं उठ, रेलवे रेलवे के अपने इसमें ले गए ना, ह्याच्यात कुडाल कुडाल
पिंगोळीतनं पिंगोळीतनंच उचललेलं आहे.
कुडाल पिंगोली का है.
हा नंबर घे.
हाँ, ये पर अभी अब अभी उधर नहीं है, उधर उठा के, और जिसने कट किया ना उसका भी नाम है, जिसने कट किया कर, कर दिया उसका भी नाम है.
हाँ, और नहीं नहीं साहब साहब अभी क्या करो, अ, हम हम इधर आपके साथ से भी बात करो. हम एक्स एम एल ए ऊपर साहब भी है, उधर के अ, ग्राम पंचायत सदस्य भी है और हमारे सब अ, उधर के वर्कर भी है. हम सौ लोग हैं. हमको अभी एक कि आठ दिन में उसका इंक्वायरी होगा कि नहीं होगा, ऐसा कुछ तो हमको बोलो, फिर हम जाएंगे इधर से. हाँ.
कंप्लेंट करो, तो हमारे हमारे लिए कंप्लेंट करो.
आपकी प्रॉपर्टी.
पंधरा ऑगस्टला बसेल उपोषणाला काय?
हाँ, नहीं, कंप्लेंट कंप्लेंट साहब हमने कितना दिया, अ, जून पाँच पाँच पाँच
पाच जुलै
पाच जुलै.
पाँच जुलाई को लिया, एक महीना कंप्लीट होने के टाइम हुआ.
आपके पास की भेज दिए.
हाँ, है ना, अ, है नहीं, अ, अपने बेलापुर के ऑफिस में दिया, रत्नागिरी ऑफिस में दिया और इधर आप आपके साहब उधर जाके आए, इधर सरोगड़ है ना वो, वो अ,
सुरवाडे बीस इक्कीस तारीख
क्यों
वो जाके आए उधर.
को गए, इक्कीस तारीख को गए जब उनको मिला.
हाँ
साहेब, सोळा सोळा दिवस तिथे वाट बघणार काय तुमची ठेवून तिथे?
काय
हाँ
पाच तारखेची
आता येऊन
हो, ते महिनाभर
तक्रार
महिना
पण वाट बघणार होते, पण ह्या लोकांनी सल्ला दिल्यामुळे काढले.
एकवीस तारखेला.
नहीं नहीं साहब ना, ये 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 एक एक दो महीने में उधर ही था ये ये सब मटेरियल.
चार पाच ते तर जाईल.
और
त्याच्याबरोबर.
हो,
नहीं नहीं, रेलवे वाले है ना, अभी कदम तो बोल रहे हैं, सबके साथ हमने रिकॉर्ड करके लिया. ये स्टेशन मास्टर है, तुम इंजीनियर क्या है, एस एस सी है ना, इंजीनियरिंग है वो.
इंजिनियर. P W.
हाँ हाँ, बोल रहा है.
इंडियन झालेला त्याला.
हाँ ठीक है, उस वो, अ, अभी वो बोल रहा है, उसका रिकॉर्डिंग भी है अभी. उनको बोलो, एक मिनट, साहब से बोलो सर.
लास्ट.
Sir Jai Jain sir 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 ये जो कंप्लेंट हुई है इनकी.
हो साहेब.
हां, मी आर पी एफ इन्स्पेक्टर Kankavli बोलतोय, सुरवाडे.
साहेब,
हां, ते रेल्वे रुळाविषयी तुम्हाला विचारायचं होतं. काय ते अं, काय प्रकरण आहे ते? तुम्हाला क कुठे भेटले ते रेल्वे रूळ?
काय म्हाका माहीत ना होतं साहेब, रेल्वेचे आहे काय आहे. म्हाका आपले आपले साथी बोलवले, मी काम केलं होतं, मजूर मजुरी केले करायला
दाबून विचारा. कट कर.
तुम्ही कु तुम्ही कुठे राहता?
पिंगोळी करायचो साहेब.
पिंगोळीला राहता. तुमच्या अगेन्स्टमध्ये माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे की तुम्ही असे रेल्वेचे रूळ कापले आणि तिथे स्मशानभूमीत तुम्ही ला लावायला मदत केली.
कट कर.
हे बरोबर आहे का?
मी काय मदत केली नाही साहेब.
नाही नाही, तुम्हाला मग तुम्हाला अरेस्ट करून इथे घेऊन येईन मी, मग सगळंच मी सांगणार.
कट केले तुम्ही? तुम्ही कट केले पाहिजे.
तुम्ही कट केले का नाही केले परत सांगा मला क्लिअर.
साहेब, म्हाका काय माहित नव्हतं रेल्वेच्या आहे काय ह्याचा.
मग आता तुम्ही बघा, दोन गोष्टी करताय. पहिले म्हणता, मग तुम्ही संध्याकाळी या इकडे माझ्याकडे, मी बोलतो तुमच्याशी, तुमचं स्टेटमेंट घेतो.
नाही नाही, दोन गोष्टी नाही करत साहेब. मी मजुरीला गेलो. ठीक आहे साहेब, ठीक आहे साहेब.
हां हां, तुम्हाला दाखवतो मी, या तुम्ही.
कणकवली प्रॉपर्टी.
ओ साहेब, तुमच्याकडे आमच्याकडे त्या पोलीस स्टेशनला ना एखादा चोर असला ना, त्याचा गाडी पाठवतात आणायला. इथे नाही तुमच्या स्टेशन नाही.
<laughs>